पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी नाशिकरोड मालधक्का रोड परिसरातील तक्षशिला विद्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम सकाळी आठ वाजेच्या सुमारास संपन्न झाला. प्रथमतः मान्यवरांनी संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर मान्यवरांनी ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायलं. यावेळी मुख्याध्यापिका विशाखा कसबे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले पी आर पीचे नाशिक जिल्हाध्यक्ष शशीबाई उनवणे, अनामिका उनवणे, डॉक्टर संजय जाधव, नानासाहेब पटाईत, नारायणे दाम्पत्य यांचं स्वागत केलं. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नंदिनी पगारे तसंच अनिल शिंदे यांनी केलं. देवरे सर, पांडे सरांकडून विद्यार्थ्यांचे लेझिम नृत्य, योगासने, प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. मान्यवरांनी प्रजासत्ताक दिन आणि भारतीय संविधानाचं महत्त्व सांगितलं. या विद्यार्थ्यांचं प्रबोधन केलं.
प्रजासत्ताक प्रजासत्ताक म्हणजे काय? या देशाचा विचार करता देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली, पण देशाला कायद्याने चालवण्याचं काम जर करायचं असेल तर त्यासाठी एक कायद्याचं पुस्तक निर्माण करायचं आणि कायदे तयार करायचं एक काम एकोणीसशे पन्नास साली आपण पूर्ण केलं. आपल्या देशाचं राज्यघटना पहिल्या पहिलं कलम सांगतं इंडिया that is Bharat, दुसरं कलम या देशाचे नागरिकत्वाचं सांगतं आणि तिसरं कलम या देशाच्या फंडामेंटल राईट्स विषयी बोलतं. प्रत्येक नागरिकाला जे मूलभूत अधिकार आहे त्याविषयी संविधानाने सांगितलं. भवतु सर्व मंगलम या बुद्धाचा तत्वज्ञानाचा जर आपल्याला कुठे प्रामुख्याने दिसत असेल तर ते डीपीएसपी मध्ये आपल्याला दिसतं, म्हणजे directive principles and state policies. याच्यामध्ये जे बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी मांडून ठेवल्या, नुसत्या मांडून ठेवल्या नाहीत तर त्याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पुढची कलमं घातली. आज जेव्हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत तेव्हा आम्हाला फक्त एकच वाटतं की आमच्या शेवटच्या घटकापर्यंत ही राज्यघटना खरंच पोचली आहे काय, आणि जर ती पोचली नसेल तर ते पोचवण्याचं काम करण्याचं प्रत्येकाच्या सुशिक्षित भारतीयाचं ते काम आहे. आणि ते करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर ज्ञान विकास केंद्राच्या संचलित तक्षशिला विद्यालयामध्ये माननीय गणेशभाई उनवणे आणि आमचे नेते माननीय नानासाहेब पटायत यांच्या उपस्थितीत हा जो प्रजासत्ताक दिनाचा सोहळा संपन्न झाला, हा मी या लहान मुलांना हेच सांगतो आहोत की बाबासाहेब आंबेडकर कणाकणात जर पोहोचवायचं असेल तर राज्यघटनेचा प्रत्येक पान प्रत्येक घरात पोहोचलं पाहिजे.
बाबासाहेबांनी हे शिक्षण ज्या पद्धतीने गोरगरीब आणि कष्टकरी या समाजातून या देशाचं नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आपल्या कर्तृत्वाची जी काही या ठिकाणी गुढी उभारली आहे त्या आपण ती आपण बघत आहोत. कारण बाबासाहेबांनी या देशाला जी घटना दिली आहे, या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने जी घटना दिली आहे ती घटना आज संपूर्ण जगाला प्रेरणादायी ठरत आहे. म्हणून त्यांचं कार्य या ठिकाणी आपण बघितलं तर बाबासाहेबांनी अतिशय शेवटच्या घटकातून या ठिकाणी आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि त्याच पद्धतीने हे अस्तित्व निर्माण करीत असताना बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, पण त्या घटनेचा एकही रुपया त्यांनी घेतलेला नाहीये आणि अतिशय कष्ट करून बाबासाहेबांनी ही घटना या देशाला दिली आहे. त्या घटनेचे फळ सर्व देशातील लोक चाखत असताना परंतु त्या घटनेचा या ठिकाणी जे काही पालन पोषण करायला पाहिजे ते आपल्याकडून होत नाही. या शेवटच्या घटकातले जी मुलं या शाळेमध्ये शिकतात, या शाळेतून चांगले चांगले लोक या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि यापुढे होतील. अशा या शाळेच्या माध्यमातून आमच्यासारख्या सर्व लोकांना या ठिकाणी बोलवलं, ही ही आम्ही आमच्या आमच्यासाठी एक महत्वाचं म्हणजे आम्ही या धन्यता मानतो की या शाळेने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या शाळेमध्ये बोलून इथल्या ज्या चिमुकल्यांना त्यांच्याबरोबर आम्हाला आज ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही त्यांच्यासोबत घालवतो आहोत, हे आमच्यासाठी स्वाभिमानाची आणि अभिमानाची बाब आहे.
विद्यार्थ्यांमध्ये प्रजासत्ताक दिनी आनंद उत्साह पाहायला मिळाला. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Mangala Patil, Shivde madam, Deore sir, Pande sir, Bhoye sir, Gore sir, Anil Shinde sir, कर्मचारी विष्णू बागुल, अनिल काळे, चित्रा भोसले तसंच तक्षशिला विद्यालयाचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आदी सर्वांनी मेहनत घेतली. या शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.